आपल्या आज 5 लाख सबस्क्राईब पूर्ण झालं आहे आणि तुमचं सर्व सदस्यांचं अगदी मनापासून आभार आहे. तर बाण मी आहे आज मेंढराकडं, किसन राहिला बिराडाव. तर आता दिवसभर मस्त बाकी मेंढरं चारली आणि आता जायचं हळूहळू आपलं वाड्यावर घेऊन. कसं काय वाटतंय आज 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले?
लय भारी वाटतंय.
होय.
मग काय,
<laughs>
म्हणजे आपले 5 लाख जे आहेत आपल्याला जोडलेली त्यांचं मनापासून मी पण आभार मानते.
होय.
हा, म्हणजे एवढं आपल्याला कुठं रस्त्याने चालू द्या, कुठं गावात जाऊ द्या किंवा कुठं एखाद्या शेतकरी शेतामध्ये रानमाळा वाचून द्या, तरी पण आपल्याला ती ओळखतात आणि जवळ घेऊन आपला फोटो काढतात, आपल्याबरोबर दोन शब्द बोलतात किंवा आवडीने आपल्यापर्यंत काय काय भेटायला येतात. अशी म्हणजे माणसाला त्याची मन आहे ना की आवड असल्याच्यानंतर कुणाला पण सवड होते. ज्याला आवड आहे ते आपल्यापर्यंत पार भेटायला पण येतात या.
खरं तर आपल्या ह्या चॅनलची म्हणजे शहरापासून तर शेताच्या बांधावरपर्यंत चर्चा आहे. कारण आम्हाला शहरात लोक भेटले, गावखेड्यात भेटले, मळ्यात भेटले, शेताच्या बांधावर भेटले, शेतात काम करताना भेटले. म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रवास करत होतो, आम्ही स्थलांतर करत होतो, भटकंती करत होतो, तिथं आम्हाला ही सगळी लोक भेटत गेली आणि त्यांनी पण अगदी मनापासून प्रतिसाद दिला. त्यामुळं आम्हाला पण एक काम करण्याची ऊर्जा मिळाली. आज आपल्या 5 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळं आम्ही अगदी आनंदी आनंद आहे. तर आज म्हणजे आम्ही एक मस्तपैकी केक आणून त्याचा आनंद घेणार आहे संध्याकाळी वाड्यावर. आता मेंढर दिवसभर चारले आता आणि आता जायचे बिराडाव घेऊन. बिराडाव गेल्याच्यानंतर वाघरामध्ये मेंढर आपली घालायची आणि मग जाऊन केक आणायचा, मस्तपैकी केक कापायचा असा बेत आहे. मग आणायचा ना केक.
मग काय करायचं, साजरं केल्याशिवाय आहे का?
आम्हाला तर आनंद झाला, पण तुम्हाला सर्वजणाला पण आनंद झाला, कारण तुम्ही पण 4-5 वर्ष झाला आमच्या सोबत आहे. तुम्ही सुद्धा आमचं गाव ते कोकण, कोकण ते गाव, आमचा हा अगदी शेकडो किलोमीटरचा प्रवास बघताय. आणि आमची अनेक तुम्ही म्हणजे काय ह्यातली गोष्ट तुम्हाला कळली असेल की धनगर जीवन हे काय असतं आणि ते खरं तर म्हणजे तुमच्या सर्वांमुळं साध्य झालं.
म्हणलं आज वाज थोड्याशा लवकरच नेऊ वाईट, अंधार नको पडून द्यायला. मग आपलं काहीतरी नियोजन करू थोडंसं, कारण आपलं दररोजचं तर चालूच आहे, पण आजच्याला बी थोडंसं एक करू साजरा आपला. 5 लाखाचं.
काय करायचं तरी, काय करायचं?
बघू आता पुढे गेल्यावर करू विचार.
तर म्हणजे आज आम्ही केक पण आणणार आहे आणि मस्तपैकी कापायचं आहे आपल्याला केक आणि काहीतरी जेवण पण बनवू, कारण एक आपल्याला म्हणजे वेगळाच आनंद आहे, कारण आपण केलेल्या संघर्षाला थोडं यश आलं. महाराष्ट्रातल्या देशातल्या लोकांना आपलं हेडीवच्या माध्यमातून आपलं धनगर समाजाचं जीवन कळलं, त्यांची जीवनशैली, त्यांची राहणीमान, त्यांची संस्कृती आणि त्याच हेडीवच्या माध्यमातून आपल्याला मस्तपैकी मांडायला भेटली आणि ते सर्व लोकांनी प्रामाणिकपणे बघितलं. तर आता मेंढरं निघाली मोर.
खरं तर म्हणजे आपण रस्त्याने चालताना किंवा ह्या गावातून त्या गावात जाताना किंवा कुठं शेतामध्ये शेतकरी जरी भेटला तरी आपल्याला ओळखतोय आणि आपल्या नावाने हाक मारीत असतो.
हा हवा हवा
आणि काय काय भेटायला येत्यात, काय काय म्हणजे अशी आवडीने नंबर घेऊन फोन करत्यात, असं आम्हाला पण म्हणजे एक आनंद वाटतो.
हा हवा. खरं तर म्हणजे आम्ही भटकंती करत असताना, स्थलांतर करत असताना, ह्या गावातून त्या गावात प्रवास करत असताना, गाव ते कोकण, कोकण ते गाव, असा प्रवास करत असताना आम्हाला हजारो लोक आपले म्हणजे भेटले आणि त्यांनी चांगला प्रतिसाद दिला.
साथ होती म्हणूनच एवढं तितक्यापर्यंत पोचलो, नाहीतर एवढं मोठं ह्या असल्या धंद्यातून काम करायचं म्हणजे लय अवघड आहे.
हा हवा
कारण आम्हाला काही टायमाला भाकर पण खायला भेटत नाही ह्या धंद्यामध्ये.
हवा
हे धंदा म्हणजे एक लय जीवावला आहे मेंढराचा, कारण ही जित्राबा एवढी जी जागवायची ती त्याला वेळेच्या वेळेला चारा पाणी नसन तिथं समजा बघून हे करून चारायच लागतं दिवसभर.
हा. किसन आता आज थांबला होता बिराडावर, आम्ही दोघं जण होतो मेंढराकडं. तर आज संध्याकाळी आम्ही जाणार आहे केक आणायला.